महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत मुंबईत बैठकीला सुरुवात झाली आहे. नांदणीचे मठाधिकारी तसंच कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी या बैठकीला उपस्थित आहेत. नामवंत कायदेतज्ञांची मदतही घेतली जाते. त्यांच्या सल्ल्यातून तीन मुद्दे पुढे आलेत. यावर बैठकीत चर्चा होण्याची देखील शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, काय सांगाल, पुढे या चर्चेतून काय तोडगा निघू शकतो?
हा नक्कीच हत्तीला परत आणण्यासाठी सगळे कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी एकवटलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर मठातील लोक सर्व या ठिकाणी आहे. ते मुख्यमंत्री यांच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने एकच सूर हा सगळ्या नेत्यांचा पाहायला मिळेल, तो म्हणजे हत्तीला परत आणण्यासाठी सध्या सुप्रीम कोर्टामध्ये सगळं प्रकरण असल्यामुळे जर आपल्याला हत्ती परत आणायचा असेल तर पुन्हा कायदेशीर गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे आणि यासाठीच रिट पिटिशन या याचिका आहे ती दाखल करावी लागणार आहे आणि यासाठी आता सरकारच्या माध्यमातून ही खरं तर याचिका दाखल केली जाते का हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि यासाठीच प्रामुख्याने सर्व नेत्यांची एक भूमिका आहे की ग्रामस्थ आहेत यांची मागणी आहे, त्यामुळे नेते देखील आहे सर्व एकवटलेले पाहायला मिळतात. सर्व राजकीय पक्षातील नेते हे एकत्र आहेत, मठातले लोक एकत्र आलेले पाहायला मिळतात.
नक्कीच नक्कीच त्यामुळे काय निर्णय होतो याकडेच कोल्हापूरकरांचं लक्ष असणार आहे.
त्यामुळे.
धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. यावर सतीश पाटील आणि राजू शेट्टी या दोघांनीही प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूयात.
आमची अपेक्षा आजच्या बैठकीतून एकच आहे की या मठामध्ये हत्ती परत यावा आणि त्यासाठी सरकार काय पावलं उचलतंय हे ऐकण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. आमची भूमिका वारंवार आम्ही मांडलेली आहे, लाखो लोकांनी मांडलेली आहे आणि मला वाटते आज सरकारनं निपक्षपणे आमच्या बाजूने या ठिकाणी कशा पद्धतीनं हे कर प्रयत्न करता येईल हे आम्हाला स्पष्ट सांगावं अशी आमची भूमिका असते.
आजच्या बैठकीमध्ये सर्वांची श्रद्धा असणाऱ्या आणि ज्या हत्तीसाठी अख्खं कोल्हापूर एक झालेलं होतं तो हत्ती शेत कोल्हापूरच्या जनतेला परत मिळाला पाहिजे ही भावना आहे आणि त्या संदर्भामध्ये सरकार काय निर्णय घेणार आहे हे बघायला आम्ही आलेलो आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.